व्हिएतनाम वॉर हा विसाव्या शतकातील एक महत्त्वाचा आणि रक्तरंजित संघर्ष होता, ज्याने जगाच्या इतिहासावर खोलवर परिणाम केले. हा संघर्ष प्रामुख्याने शीतयुद्धाच्या कोल्ड वॉर काळात साम्यवाद, कम्युनिझम आणि भांडवलशाही, कॅपिटलिझम या दोन विचारधारांमधील लढाईचा एक भाग होता. युद्धाचा कालावधी. अधिकृत सुरुवात एक नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न. समाप्ती तीस एप्रिल एकोणीसशे पंचाहत्तर. सायगॉनचा पाडाव. अमेरिकेचा थेट सहभाग एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे त्र्याहत्तर. युद्धातील प्रमुख पक्ष. हे युद्ध प्रामुख्याने व्हिएतनामच्या दोन भागांमध्ये लढले गेले. एक, उत्तर व्हिएतनाम, नॉर्थ व्हिएतनाम याला साम्यवादी कम्युनिस्ट देशांचा पाठिंबा होता. नेतृत्व हो ची मिन्ह, हो ची मिन. समर्थक सोव्हिएत युनियन, यू एस एस आर, चीन आणि इतर साम्यवादी देश. दोन, दक्षिण व्हिएतनाम, साऊथ व्हिएतनाम याला साम्यवाद विरोधी देशांचा पाठिंबा होता. नेतृत्व नांगो दिन्ह दिएम, एंगो दिन दिएम आणि नंतरचे सरकारे. समर्थक अमेरिका, यू एस ए, दक्षिण कोरिया, ऑस्ट्रेलिया, फिलिपिन्स इत्यादी. युद्धाची प्रमुख कारणे. व्हिएतनामचे विभाजन. एकोणीसशे चौपन्नच्या जिनिव्हा करारानुसार व्हिएतनामचे दोन भागांमध्ये उत्तर आणि दक्षिण विभाजन झाले. एकोणीसशे छप्पन्नमध्ये संपूर्ण देशासाठी निवडणुका घेणे अपेक्षित होते, पण दक्षिण व्हिएतनामने अमेरिकेच्या मदतीने यास नकार दिला. साम्यवादाला विरोध, कंटेनमेंट ऑफ कम्युनिझम. शीतयुद्धात अमेरिकेचे मुख्य उद्दिष्ट आग्नेय आशियामध्ये साम्यवादाचा प्रसार रोखणे हे होते. डॉमिनो सिद्धांत, डॉमिनो थिअरी. जर व्हिएतनाम साम्यवादी झाले तर संपूर्ण आग्नेय आशिया साम्यवादी होईल अशी अमेरिकेला भीती होती. राष्ट्रीय एकीकरण. उत्तर व्हिएतनामचे लक्ष संपूर्ण देशाला एकाच साम्यवादी शासनाखाली एकत्र आणणे हे होते. त्यांनी दक्षिण व्हिएतनाममधील साम्यवादी बंडखोरांना, ज्यांना व्हिएत कांग, व्हिएटकॉंग म्हटले जाई, त्यांना सक्रिय पाठिंबा दिला. टोंकिनची खाडी घटना, गल्फ ऑफ टॉन्किन इन्सिडेंट. एकोणीसशे चौसष्टमध्ये टोंकिनच्या खाडीत अमेरिकेच्या जहाजांवर उत्तरेकडील सैन्याने हल्ला केल्याच्या कथित घटनेनंतर अमेरिकेने युद्धातील आपला सहभाग मोठ्या प्रमाणावर वाढवला. युद्धाचा परिणाम. उत्तर व्हिएतनामचा विजय. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये अमेरिकेने शांतता करार करून आपले सैन्य परत बोलावले. अमेरिकेच्या माघारीनंतर एकोणीसशे पंचाहत्तरमध्ये उत्तर व्हिएतनामच्या सैन्याने दक्षिण व्हिएतनामची राजधानी सायगॉन सायगॉन जिंकली आणि संपूर्ण व्हिएतनामचे एकीकरण केले. साम्यवादी देश. एकोणीसशे शहात्तरमध्ये Socialist Republic of Vietnam, Socialist Republic of Vietnam ची स्थापना झाली. मानवी आणि आर्थिक नुकसान. हे युद्ध अत्यंत विनाशकारी होते. यात व्हिएतनामचे लाखो सैनिक आणि वीस लाखांहून अधिक सामान्य नागरिक मारले गेले. अमेरिकेचे अठ्ठावन्न हजारहून अधिक सैनिकही मारले गेले. राजकीय आणि सामाजिक परिणाम. अमेरिकेमध्ये या युद्धामुळे अमेरिकेच्या नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर असंतोष आणि विभाजन निर्माण झाले. तसेच अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणावर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले. व्हिएतनाममध्ये लाओस आणि कंबोडियामध्येही संघर्ष पसरला, ज्यामुळे या देशांमध्येही साम्यवादी सरकारे स्थापन झाली. व्हिएतनाम युद्ध.